तू निघाले हा. तुम्हाला माहिती आहे का, एक मी ऑलमोस्ट 5 वर्षानंतर ह्या टाइमला गणपती लावलोय. नाही तर 5 वर्ष मी गणपतीला इथे नव्हतोच आणि पहिल्यांदाच आलोय.
मध्ये काय चूक भूल काय झाले असेल तर माफ करून सर्वांना सुखाने आणि समृद्धीने सगळ्यांच्या पाठीशी अखंड उभे राहा. गणपती बाप्पा.
तर मोठ्या आई, आत्या, आई, उतू, कामिनी वहिनी. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आणि माझ्यासोबत आईसुद्धा आहे. आज आहे पहिला दिवस आणि आज आमच्या घरी काय काय होतंय ते आज तुम्हाला दिसेल. आई पण मस्त रेडी झाले. आज साळवी म्हणजे आमची घरं आहेत ना, ते महिला स्पेशल आज एक कलर आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. हे बोल काहीतरी.
काय बोलू?
काय बोलो? <laughs> तर असं चालू आहे आमचं आजचा पहिला दिवस. आम्ही तुम्हाला दाखवू आमच्या घरी काय काय होतोय काय नाही. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, अजून पूजा बाकी आहे. पूजेचं सगळं तुम्हाला दिसेल आज आमच्या व्हिडिओमध्ये, पहिलाच दिवस म्हणून ना. असंच आमच्या चॅनल बघत राहा, व्हिडिओसुद्धा लाईक करा, शेअर करा, चला कमेंट करा.
कमेंट करा.
चला तर असंच काही ना काहीतरी दाखवतो आपण, भेटू आता. चला आपण आता होतोय पूजेला, गणपतीची पूजा करायची आणि उतू येते अजून. तू निघाले हा. तुम्हाला माहिती आहे का, एक मी ऑलमोस्ट 5 वर्षानंतर ह्या टाइमला गणपती लावलोय. नाही तर 5 वर्ष मी गणपतीला इथे नव्हतोच आणि पहिल्यांदाच आलोय. मस्त वाटते ना. उतूचा I guess दुसरा आहे ना हे गणपती बाप्पा.
हो, दुसरं आहे.
चलो जाऊया आता.
चलो गाईस.
आ जाओ हमारे साथ.
हा.
चलो.
हात लावायचा.
तुझी.
तर काय माहिती आहे काय, आपला घरचा देव आहे म्हणजे आमची सालव्यांची 4 घरं, एक वरती आहे आणि 3 घरं इथे खाली आहेत. सो आमच्या इथे हा मेन घर आहे, इथे घरचा देव आहे, खालच्या घरात असतो गणपती. म्हणून आमचं सगळं इकड पहिला गणपती आमच्या घरी येतो, नंतर मग खाली घर प्राणप्रतिष्ठा घरी होते, त्या खालच्या घरात होते. चला आता आपण तिकडे.
तिथं काय तिथं लाईन.
हा.
आताच्या पप्पाच्या अंगाच्या पाय पडा आणि आई इकडे.
अरे सुनील, नाही वरती.
हा? आई कोण ताईचं करा आणि आईचं करा.
वरती नाही दिसत आहे.
ताईचं आणि आईचं करा.
कुठली चावी?
वरच्या घराची. तो जमत नसला तर पाठी घ्या, पाठी पाठी तू तिथं बस, जर लागलं बिगलं तर तुला काय द्यायला ना.
हा ते
जा तिकडे जा, हॉटेल जा, हॉटेल जा.
हा तिथं वरती नाही आता गायकवाडांनी
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
होईल साल्या.
तीन तीन परत पाणी पी. हा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. बस. आता उजव्या हातावर पाणी तांब्यावर कर, ताम्रप कर.
किती थोडं
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः.
नंतर
ते नमस्कार कर.
है ना.
हा, समोर बोलून फक्त नाव बोलत जा बरोबर करा. ओम केशवाय नमः, हात जोड.
ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम श्री ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः.
ओम नारायण नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः.
ओम संकर्षणाय नमः.
ओम संकर्षणाय नमः.
ओम वासुदेवाय नमः.
ओम वासुदेवाय नमः.
ओम पद्मोद्माय नमः.
ओम पद्मोद्माय नमः.
ओम अनिरुद्धाय नमः.
ओम अनिरुद्धाय नमः.
ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम तुलसीपत्रं समर्पयामि. नमस्कारोमि. जय जय रघुवीर समर्थ.
घेऊ हातात.
हातात घे. हातात घे, तामनात धर, धुव त्याला, पल्लीने धुवून टाक. करून घ्या. ठीक आहे. तोच कपडा.
नक्की ना?
कपड्याने करून टाकतो. आणि परत तिथे पाणी भरतो शंखामध्ये. एक पल्ली नाही तर थोडासा टाकतो.
हां, बस.
आणि परत तिथे ठेव.
सर्व येतात.
तिथे चंदन आहे बघ. आहे ना? ह्या हाताने चंदन घे. काय झालं? पूर्ण तुळशीपत्राला लाव आणि शंखाला तुळशीपत्र लाव. पकड तुळशी. ओके. परत थोडंसं चंदन लाव. परत तिथे ठेव. हां. चंदन लाव. त्याला लाव. गंध लाव, कलर लाव. अक्षता हे लाव इकडे. नाही, आलं नाही. हां. अक्षता. थोडी घंटी वाजवायची.
बघायचं.
आधी ठेव आधी. हां. थोडी घंटी वाजव. आगमार्थ तु देवांना गमनार्थ तु रक्षसाम कुर्वे घंटारम तत्र देवता आवाहन लक्षणं श्री घंटयो नमः. सर्वपक्षार्थं गंधाक्षतं पुष्पम तुलसीपत्रं समर्पयामि. नमस्कारोमि.
ते पण लाव.
ते पण लाव. अक्कल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपते नमः. निर्विघ्नं कुरु. हात जोडून गणपतीची प्रार्थना करायची. हे विघ्ना कार्य हंत दुर्बुद्धी जनयंतींना स्वार्थबुद्धी तथास्माकं नक्षतां त्वत्प्रसादं. श्री महागणपते नमः. सर्वे विघ्नां विनश्यन्तु देवा आयान्तु यातु धान्ना अपयांतु. श्री महागणपते नमः. देवजनं रक्षस्व. उजव्या हातात दोन दुर्वा. मूर्तीला स्पर्श करा. ओम आम ह्रीं कोम अम यम रम लं वम शं शं आम कौ ह्रीं आम हंसम सोहम अस्ताम मूर्तिम जीव्यम हियम इष्टिम.
तू कोण काढताय? हा असा ढोपरा बिपरा दिसतात नी म्हणजे काय रे माणसा.
वम शं शं सम
हे आमच्या गणपती बाप्पाचे मोदक.
ह्रीं आम अश्यम मूर्तिवाकम.
गणपती बाप्पाचे.
ओम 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 अस्य देवस्यं सर्व संस्कारा परिपूर्ण भावंतु.
ही आमची ऋतुताई, ही आमची जान्हवीताई, खुशीताई आणि आमच्या
ओम श्री महागणपते नमः. गंधम समर्पयामि. श्री महागणपते नमः. करोदोपार्थं चंदनम दुर्वाकुरानं पुष्पानित्यं समर्पयामि. नमस्कारोमि.
हे ठेवू चरणाशी?
हा, तिथं ठेव चंदन. हा, ठेव. ओम श्री महागणपते नमः. करद्वार्थनार्थ चंदनम दुर्वाकुरानं पुष्पानित्यं समर्पयामि. नमस्कारोमि. महादेवाय धीमहि तत्र रुद्रं प्रचोदयाम. ओम एकदंत विघ्ने वक्रतुंडाय धीमहि तंतुदंती प्रचोदयाम. ओम भास्कराय विघ्ने महादुत्तिरातिं धीमहि तत्रो आदित्यं प्रचोदयाम. ओम महागण लक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीच धीमहि तत्र लक्ष्मी. मध्ये काय चूक भूल काय झाले असेल तर माफ करून सर्वांना सुखाने आणि समृद्धीने सगळ्यांच्या पाठीशी अखंड उभे राहा. गणपती बाप्पा प्रेम.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर वसेंदुराची कंठी झळके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागर तीच गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे धनी मुकुट शोभा शोभरा, ऋणज मुकुट चरणी लागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना सर्व तोंडवर तोंड.
प्रदक्षिणा घालायचं का दोघांनी? आरती दे सर्वांना.
हे पिनो आरती दे तिकडं.
प्रदक्षिणाला, प्रदक्षिणा दोघांनी पण करा. प्रदक्षिणा करायचं असं दोघांनी तीन वेळा.
या असं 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 उलटा नाही. हा. याने कानि पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. याने कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. याने कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यति प्रदक्षिणा पदे पदे. श्री महागणपते नमः. प्रदक्षिणा समर्पयामि.
साष्टांग दंडवत. चालेल, तू असं
एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमहि तंत्रदंती प्रचोदयात् आकाशातं पतिततोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री महागणपते साष्टांगं प्राणं.
आता हात जोड सर्वांनी खाली.
सर्वांनी हात जोडायचे. यत्मया भक्तियुक्तं मंत्रपुष्पं फलं जलं नैवेद्यं नैवेद्यं च गृहाण.
पंचमी तीर्थ गेले ना दोघांनी पण प्रदक्षिणा करा तिकडे.
अज्ञामूलानं जन्मकर्म निवारणं ज्ञानवैराग्य सिद्धांतरं सद्गुरु परम तीर्थम.
तिथले मोदक दे दोघांना खायला. एक एक द्या, एक एक चालेल. एक एक दोघांनी घ्या अर्धा अर्धा. मंत्र बोलायचा.
अज्ञेने तथा याज्ञेने यथा मिलितोपचारं द्रव्यं कृतं पूजनं श्री महागणपती प्रियतानं. तीन वेळा आचमन करावे.
थोडं पाणी घ्यावं.
ओम केशवाय नमः.
ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. उजव्या हाताने तीन वेळा पाणी ठेवायचं. ओम श्री विष्णुवे नमः. ओम श्री विष्णुवे नमः. ओम श्री विष्णुवे नमः. ओम तस्य ब्राह्मस्य अस्तु.
सगळ्यांच्या पण
सर्वांच्या पाया पडा थोडं थोडं.
पाया पडा सगळ्यांनी.
फुलाचं इकडं.
या रे बाप्यानं पाया पडाय. पप्पाचा मोबाईल जरासा. कुठे गेल्या? पाया पडाय या. पाया पडायचा.
तुकडे कर असे.
वही घे. वही घे.
मम्मी इकडचा गेलाय सगळा. इथं पडदा टाकलाय. इथं चंद्र गेलाय.
चंद्र गेला आला.
इथं बडा भेट गए.
माझा चंद्र तिकडे आहे.
किधर है?
चला, नाश्ता पण आला आपल्याकडे. नाश्त्याला काय आहे? प्रसाद आहे. कोण वाटतंय? खुशी खुशी खुशी. तर सगळे एवढं इथे दिसत आहेत, सगळा साळवी कुटुंब आहे.
आई पाया पडली.
पप्पा, तू तिकडे. पप्पा घ्या.
आणतोय आणतोय.
तुम्ही खा, मी घेतो. तात्या आहे, गणू सुद्धा आहे. आत्या पण झाली पाय पडून.
दीदी.
आत्या पाय पडला.
इकडे दे बरं.
आणि नानी आमची नरम नाही, नानीला तब्येत ठीक नाही. काय झालं नानी? नानीला बरा नाही. नानी काय झालं? म्हातारी झालीस? हा, म्हातारी झालीस? नानीला आमच्या बरा नाही काय सध्या, नरमले गणपतीच्या टायमातच. नाचायचं आहे तर काय.
हो.
अरे ती काय नाही, ती नाही बोलणारच नाही.
उपवास आहे ना?
आई हॅलो आजी.
आमच्यात असं आहे, पूजा झाली ना का सगळ्यांच्या पाया पडायचं आणि खुशी आमची पाया पडते. ओ खुशे. तर इथे सगळ्यांची एकच साडी असेल बघा, एक कलर एक साडी झाले साळवी यांची. नो. पाया पडणं म्हणजे मोठ्यांचा पाया पडायचंच लागतं, बट हा तर माझ्या नाही पाया पडलाय अजून. हा पाया नाही पडला माझा.
हो, पाय अजून तिथला नाही पाय पडला.
असं काही चालू आहे सध्या. दादा काय घेऊन आलास? दादा मोदक घेऊन आला प्रसादीचा. नको, जाम गोड खाल्लाय, ठेवू तिथे आधी, नंतर ते आता नाही, टायमा टायमान जाणार आहे, आता नाही जाणार.
ते असते आरती करताना.
बनवू आता, थांब आता, हाय टाइम. ऋतो
मध्ये येत होता माझ्या पण.
चलो. <laughs>
मग
ओ तर मोठ्या आई, आत्या, आई, ऋतू, कामिनी वहिनी, स्वप्नाली वहिनी. कारण मी पॉज का घेतला, कारण त्या भाऊची बायको आहे, ओके, आणि ती दादाची बायको आहे, आणि ती माझी बायको आहे, ती आई आहे, आत्या आहे आणि मोठ्या आई आहे. तर असा आमचा साळवी ग्रुप. अजून कमी आहेत, म्हणजे वरच्या घरातले कोणीच नाही आहेत, तर ते जेवायला गेलेत, भूक लागलेत. असं आहे आमचा साळवी परिवार. आणि दादा, भाऊ, खुशी, पिनू आणि मी.
बाकी बच्चे कंपनी बाहेर आहे.
बच्चे कंपनी बाहेर आहे.